मंडळी नमस्कार. आपल्या देशातील महिलांना सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारने एका योजनेअंतर्गत ट्रॅक्टरवर 50% अनुदान दिलेले आहे. त्यामुळे महिला भगिनी केवळ अर्ध्या किमतीत ट्रॅक्टर खरेदी करू शकतात. नेमकी ही योजना काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, केंद्र सरकारच्या माध्यमातून कृषी यांत्रिकीकरण उपअभियान ही योजना राबवली जाते. या योजनेचा प्राथमिक उद्देश लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमतीत शेतीसाठी आवश्यक असलेली आधुनिक यंत्रसामग्री उपलब्ध करून देणे हा आहे. महत्त्वाचे म्हणजे या योजनेअंतर्गत महिलांना विशेष लाभ मिळण्यासाठी प्रयत्न केले जातात. केंद्र सरकार 90% तर राज्य सरकार 10% निधी या योजनेसाठी देतात. समजा एखाद्या महिला शेतकऱ्याला 4.5 लाख रुपयांचा ट्रॅक्टर खरेदी करायचा असेल, जर ट्रॅक्टरची किंमत ही 4,50,000 रुपये असेल तर 50% सबसिडीचा म्हणजेच महिला शेतकऱ्यांना खर्च हा 2,25,000 रुपये येईल. म्हणजेच फक्त अर्ध्या खर्चात महिला भगिनींना हा ट्रॅक्टर मिळणार आहे आणि उर्वरित 50% रक्कम ही सरकार भरणार आहे. जर एखाद्या सामान्य शेतकऱ्याने तोच ट्रॅक्टर खरेदी केला तर शेतकऱ्यांसाठी 40% सबसिडी आहे. याचाच अर्थ पुरुष शेतकऱ्यांना 45,000 रुपये जास्तीचे भरावे लागतात किंवा महिला शेतकऱ्यांना पुरुष शेतकऱ्यांपेक्षा 45,000 रुपयांची सूट या ठिकाणी मिळते. म्हणूनच ही योजना महिला भगिनींसाठी फायदेशीर आहे. आता यासाठी कागदपत्रे कोणती लागतात? आधार कार्ड, बँक पासबुकची प्रत, जमीन नोंदी, पासपोर्ट आकाराचा फोटो, उत्पन्न आणि जातीचा दाखला जर आवश्यक असेल तर, आणि महिला शेतकरी असल्याचा पुरावा जसे की रेशन कार्ड किंवा शेतकरी नोंदणी. आता हा अर्ज कोठे आणि कसा करायचा? तर मित्र हो, या योजनेचा आपल्याला जर लाभ घ्यायचा असेल तर महिला शेतकऱ्यांनी यासाठी ऑनलाईन अर्ज करायला हवा आहे. त्यासाठी जे अधिकृत पोर्टल आहे agrimachinery.nic.in किंवा myscheme.gov.in या वेबसाईटला भेट द्यायची आहे आणि या ठिकाणी आपला ऑनलाईन अर्ज महिला भगिनींनी सादर करायचा आहे. आपल्याला अर्ज करताना काही अडचणी आल्या किंवा पोर्टलला काही सापडत नसेल तर आपण या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करून विचारू शकता. आपल्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न केला जाईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे अर्ध्या किमतीत सरकार त्यांना ट्रॅक्टर देते याची सविस्तर अशी त्यांनाही माहिती मिळेल आणि नक्कीच त्यांच्या कुटुंबाची उन्नती होण्यास हातभार लागेल. धन्यवाद.